प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतमालाचा पीक विमा सरकारने सांगितलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स या सरकारी कंपनीकडे काढलेला होता. आता अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसानग्रस्त पिकांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या वेळेच्या आत केली होती. जेव्हा पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली तेव्हा असे आढळून आले की एकाच गावातील काहीच लोकांना पीक विमा त्यांच्या खात्यावर जमा झाला, तर बहुसंख्य लोकांचा पीक विमा नोंदणी करून सुद्धा जमा झालेला नव्हता. त्यामुळे मूल तालुक्यातील हळदी या गावातील शेतकऱ्यांनी डॉक्टर राकेश गावतुरे यांच्या मार्गदर्शनामध्ये पीक विमाच्या समस्येला घेऊन उपसंचालक कृषी विभाग चंद्रपूर येथे विचारपूस केली असता पीक विमा देणारी कंपनी ही ओरिएंटल इन्शुरन्स आहे, पण वास्तविक नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याचे काम कृषी विभाग किंवा ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीद्वारे न करता दुसऱ्याच कुठल्यातरी झेनिथ सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी करत आहे आणि या कंपनीच्या कर्मचाऱ्याला आमचे पीक विमा का बरं खात्यात जमा झाले नाहीत अशी विचारपूस केली असता तुम्ही पीक विम्यासाठी अपात्र झाले आहात असे सांगण्यात आले. डॉक्टर राकेश गावतुरे यांनी कृषी विभागास या सर्व प्रकरणाची चौकशी करून नोंदणीकृत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा त्यांच्या खात्यावर जमा करावा ही समज दिली, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन उग्र आंदोलन करू असा इशाराही दिला.
आणि विमा कंपनीला आम्ही पैसे कशासाठी देतो? त्यांनी तो सर्वे करताना रिजेक्ट झाले नाही झाले डायरेक्ट बस लिहून टाकले रिजेक्ट झाले आणि मग हे शेतकरी मग त्याच्या मागे तुमच्या मागे धावत बसतील, असा प्रकार नाही पाहिजे.
ठीक आहे, हे बोलून घ्या. आ- आता आता नेमकं काय झालं नाही, याच्यात नेमकं काय झालं, आता काही पैसे जमा होत आहे, काही झाले. आता याच्यामध्ये नेमके रिजेक्ट कोणाचे झालेले आहे त्याची यादी मागितली आम्ही, त्याची
हा, त्याची लिस्ट आहे त्याच्यावर.
हे बघा, हा एक रुपयेवाला होता,
यादी होत्या.
हो,
हो, एक रुपये हो.
बरोबर आहे, म्हणजे सरकारनं भरले,
भरले.
हो.
सरकार जास्त प्रीमियम भरते आणि विमा कमी भेटते, म्हणजे कंपनी कोणाकडे चालला पैसा?
कंपनी.
कंपनीकडे चालला. कंपनी कशाला पोचता मग? डायरेक्ट द्या ना शेतकऱ्यांना, कशाला दलाल मधले आपण ठेवलेले आहेत. पाहिजे रिजेक्ट कधी झालाय त्याचा
म्हणजे जे लॉस नाही का,
आम्ही सांगतो ना.
सांगा
लॉसमध्ये अकरा सातबारे होते माझे, अकरा सातबारे होते.
एक एक मिनिट थांबा, थांबा, काय झालं?
अकरामधून नऊ मी लॉस नाही का, म्हणजे विमा कंपनीला जे लॉस झाले त्याचे कंप्लेंट केले,
कंप्लेंट
तुम्ही विमा काढला होता
हा विमा काढला, तर त्याच्यामधून एका सातबाऱ्याचे पैसे जमा झाले मला.
बरं.
आणि आठ म्हणजे त्या त्याच वेळी हा धान, सर्व सर्व धानच आहे आमच्याकडे, धानच आहे.
आठ आठ आठमध्ये कुठलं पीक होतं? धान.
हो,
नाही, धान म्हणजे एकाला कसं भेटलं लोकल कॅलॅमिटी? मग लोकलाइज कॅलॅमिटी
मग एका सातबाऱ्याला भेटला, नावानं एकाच्याच आहे, वडिलाच्याच नावानं पूर्ण आहे माझ्या.
नाही रे,
नाही, लोकलाइज कॅलॅमिटी मध्ये धानाला नाही भेटत,
नाही, लोकलाइज नाही सर, पोस्ट हार्वेस्ट
पोस्ट हार्वेस्ट आहे का?
हो हो हो, बाकीचे मग
म्हणजे कापून ठेवल्यानंतर मग बाकीचे काय नाही?
टाइम डेट टाइम डेट झाल्यानंतर पैसे.
कसं आता आमची सर्वे झाली आहे.
हो, आता सत्तावीस ला झाला आणि अठ्ठावीस ला विमा केला, चोवीस तासात आम्ही क्लेम केला ना.
नाही केलं.
तो बहात्तर तास असताना चोवीस तासात विमा करून कसं काय डिलेट होतं? तुम्ही जे टाइम डेट म्हणत आहे ना, चुकीचं बोलत आहे ना.
नाही, हे हे- हे डिलीट झालं का सांगतो,
लेट इन्फॉर्मेशन
तुम्हाला तो विमा कधी भेटला एका
लेट इन्फॉर्मेशन कशी आली?
लेट कसं काय झालं?
सातबाऱ्याचा भाऊ?
चोवीस तासात आली ना.
हे तर नऊ तारखेला. नऊ तारखे.
नाही, हे पा हे हे-
नऊ तारखेला पैसे
नऊ
हे हे तर कमी- याच्यामध्ये
जमा एकच सातबारा आहे. त्यांचे
हा,
हे
सातबारा.
त्यामध्ये पुनर्निरीक्षण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
हे सगळं होऊन जाईल.
जे त्या गावातल्या पाच लोकांना भेटले, म्हणजे पाऊस पडला त्या पाचच शेतावर पडला का?
नाही, सर्वांना भेटेल नाही बरोबर.
नाही.
यायचा सर्व नंबर एक वर पडला आणि दोन वर नाही पडला ना.
तुम्ही रिजेक्ट करताना मी तुम्हाला सांगून ठेवतो, पूर्ण विमा कंपनी आम्ही सगळे शेतकरी मिळून रिजेक्ट करून टाकू, पण सरकारचं काय करायचं ते आम्ही नंतर बघू. शेतकऱ्यांना त्रास दिला तर मग आम्ही सोडणार नाही तुम्हाला.
आज एका गावचे आले, शंभर गावचे घेऊन येऊ का साहेब बैलबांड्या घेऊन?